Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहता Sandhya Live. Shiv Sena Thackeray गटाच्या वतीनं घटस्थापनेच्या मुहूर्तावर नव्या गोंधळ गीताचा अनावरण सोहळा पार पडलाय. शिवसेना भवनामध्ये हा सोहळा पार पडला. गेले 2.5 वर्ष न्यायालयाचं दार ठोठावत आहोत. न्याय देवतेवर विश्वास आहे, मात्र अजून न्याय मिळत नाही, त्यामुळे जगदंबेला साकडं घातलं आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
एक गोष्ट लक्षात आली असेल की गेले 2-2.5 वर्ष आम्ही न्याय मंदिराची दारं ठोकवत आहोत. हात दुखायला लागले. न्यायदेवतेवरती विश्वास आहे, पण अजूनही न्याय मिळत नाहीये. मग आम्ही असं ठरवलं की शेवटी जगदंबेलाच आता साकडं घातलं पाहिजे की आता तू तरी दार उघड. आणि आम्ही जनतेच्या न्यायालयात आता न्याय मागण्यासाठी जातो आहोत. आणि मला आत्मविश्वास आहे की ही सगळी तोतेगिरी चाललेली आहे, घटनाबाह्य सरकार वारेमाप भ्रष्टाचार करतंय, महिलांवरती अत्याचार होत आहेत, कोणी तसं त्राता असा दिसत नाहीये. आणि मला मी म्हटलं तसं नक्की खात्री आहेच की एकदा मनापासून आई जगदंबेला हाक मारल्यानंतर ती भक्तांच्या रक्षणासाठी धावून येते. हे वेळोवेळी इतिहासात दिसलेलं आहे, याही वेळेला ती दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करतोय की हे गाणं आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवा. हे गाणं ऑडिओ आपल्या सोशल मीडियाच्या टीमकडनं सगळीकडे पसरवलं जाईलच. डाउनलोड कुठून करायचं, ती लिंक कोणती आहे ती साईनाथ तुम्ही पण जरा सांगा. आणि नवरात्री उत्सवाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. परत एकदा दसऱ्याला आपण सगळे भेटणार आहोतच.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.